सर्वजण म्हणा. सर्वांनी उलटा म्हटला. आता मला या श्लोक म्हणा.
आणि रणजित मंगळे तृतीय. त्याचबरोबर.
अरे तर मग व्हा ना तुम्ही पुढे, तुमच्या झोम नाही का मग? काय रे?
महाराजांचा पुण्यतिथी उत्सव सप्ताह.
आणि वासुदेव महाराजांचे असंख्य भक्त आज या संस्थांतर्फे एक ऐतिहासिक क्षण, एक घटना आज इथे होते. महाराष्ट्रात पहिल्यांदा अकोट या परिसरात आपल्याला मिळते आहे आणि तीही संत वासुदेव महाराज वारकरी शिक्षण संस्था श्री श्रद्धासागर अकोट इथे आज याचा उद्घाटन झालं. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपण विशेष करून या संस्थांना मिळाला हे निश्चित वा वासुदेव महाराजांचे आशीर्वाद आहे की हा ऐतिहासिक क्षण पाहायची संधी आपल्याला मिळते. आणि मी तर मला त्याच्यावरही भाग्यवान मानतोय की एवढे सगळे महाराज मंडळी एकत्र लवकर येतच नाही, कारण या लोकांना वेळ नसतो, हे यांच्या पायाला भोवरा असतो, हे समाज प्रबोधनासाठी महाराष्ट्रभर फिरत असतात. पण आज हा योग आला की हे सगळे, त्यामुळे निश्चित या सर्व महाराज मंडळींचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे, यांना वंदन केलं पाहिजे. या संस्थांद्वारे नेहमीच बालसंस्कार शिबिराचा आयोजन केलं जात असते. आज आपण कार्यक्रम सुरू असताना पाहिलं की या बालसंस्कार शिबिराचा उपयोग काय, याचा प्रत्यय आपण घेतला की काय काय या मुलांनी इथं आत्मसात केलेला आहे, किती अध्याय आहेत, किती ओव्या. आज आपण पाहिलं तर या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पोरांना साधे पाढे आठवत नाही, बे एक बे बेदुने चारही आठवत नाही. आज मोबाईल, कम्प्युटर, टॅब याचा जमाना आलेला आहे आणि एवढ्या याच्यात एवढे सगळे अध्याय, एवढ्या सगळ्या ओव्या, हे सगळं आत्मसात करणं हे खरं तर आज काळाची गरज झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या हिंदू धर्माची शिकवण, आपल्या हिंदू धर्माचे संस्कार मुलांवर झाले पाहिजे, हे सर्वात मोठी काळाची गरज आज झालेली आहे. आणि हे अशा शिबिरांमधून आता होते आहे. आणि मंचावर आणि समोर ही धर्माची पताका उचलणारे ही जी सर्व मंडळी आहे ही जितकी जास्त तयार होईल तेवढाच आपला देश सुरक्षित राहील, नाही तर आपला देश आता काही सुरक्षित राहू शकणार नाही हे मला निश्चित वाटते. त्यामुळे आपल्या सर्वांच्या परिश्रमाने असे सगळे नवीन पिढी जर धर्माची पताका उचलायला लागली तर मग मात्र आपल्या देशाकडे कोणी वाईट नजरेने पाहू शकणार नाही. आज आपल्या निधी लागेल, ज्या ज्या काही परवानग्या लागतील, जो जो काही आपण प्रस्ताव मांडाल, निश्चित आम्ही सगळे मिळून आपल्या सर्व मागण्या पूर्ण करू.
बस बस बस. सुंदर असे.